मृत्यू झाल्याच्या नंतर उघड्यावर पडलेल्या पीडित कुटुंबाला सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब शिंदे यांच्या अथक प्रयत्नामुळे व्यंकट येलेवाड यांच्या कुटुंबियाला 17 लाख रुपयांचं अर्थसहाय्य मिळालंय. पाहुयात.
गोदमगाव येथील तरुण व्यंकट मोहन एलेवाड हा नांदेड येथील धनेगावच्या रामकृष्ण राजू यांच्या वाहनावर क्लीनर म्हणून काम करत असताना मागील 2 वर्षापूर्वी सोनखेड गावच्या हद्दीमध्ये या वाहनाचा अपघात झाला आणि त्यात व्यंकट एलेवाड यांचा मृत्यू झाला आणि घरातील कर्ता पुरुष गेल्यामुळे व्यंकट एलवाड यांची पत्नी राजश्री एलवाड, मुलगा रोहित एलेवाड, मुलगी गायत्री एलेवाड यांच्यावर डोंगर कोसळला होता. घरची अतिशय बिकट परिस्थिती, पुढील जीवन कसे जगावे असा त्यांच्यासमोर प्रश्न निर्माण झाला होता. मात्र त्यांच्याकडे देवासारखे धावून आलेले सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब शिंदे यांनी त्यावेळी रीतसर वाहनधारकावर गुन्हा दाखल करून लेबर कोर्टात केस दाखल करण्यात आली होती. त्या माध्यमातून आज पीडित कुटुंबाला 17,32,527 रुपये नुकसान भरपाई मिळाली असून एलेवाड कुटुंबियांच्या घरी जाऊन या रकमेचा आदेश गावातील प्रतिष्ठित मंडळींच्या उपस्थितीत देण्यात आलाय. यामुळे पीडित कुटुंबाच्या घराचे बांधकाम, मुलीचे लग्न, मुलाचे शिक्षण हे मार्गी लागेल अशी अपेक्षा त्यांनी MCN न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
नाव रोहित व्यंकट दिल्लेवाड, मी राहणार गोदमगावचा आहे. वडील वारून 3 वर्ष झाले. तर आम्हाला गावकऱ्यांनी व रावसाहेब पाटील शिंदे यांनी खूप मदत केली आणि आज इन्शुरन्सचा ते निकाल लागलेला आहे आणि आम्हाला चांगले आज पैसे मिळालेले आहे.
याच्यामधून तुम्ही आपण काय करायचं मानस आहे आपला, काय करणार म्हणजे?
तर शिक्षण चालू आहे, शिक्षणाचं हे करायचं थोडं, बाईचं लग्न आहे, शिक्षण आहे, घर बांधायचं आहे.
नाव गायत्री व्यंकट एलेवाड आहे. मी माझी 12वी झाली आणि गाव गोदमगाव आमचं. वडील वारल्याने वारून 3 वर्ष झालेले आहे. काय म्हणायचं? आणि कोर्टाचा निकाल लागलेला आहे. रावसाहेब पाटील शिंदे यांनी खूप मदत केली आहे आम्हाला. शिकायची खूप इच्छा आहे. पैशाचा वापर करून शिक्षण,
चालू करणार आहे, घर बांधायचं आहे, माझं पण लग्न आहे.
घर बांधणार आहे. माझं पण लग्न आहे.